हा पहिला मोर्चा नाही म्हणता येणार, याच्या आधी मनोमिलनचा महामेळावा झालेला आहे. हा पहिला मोर्चा जरी असला तर एक समीकरण असं आहे का महाराष्ट्रात जी परिस्थिती बघितलेली आहे, आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं, असं हे महायुतीचं सरकार या तीन पक्षांमिळून चाललेलं आहे. आणि जर महाराष्ट्राला जर वाचवायचं असेल यांच्या ह्या जुलमी कारभारातून, जर महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर त्याला ठाकरेच पाहिजे. आणि म्हणून ठाकरेंनी जर आवाज उठवला तर निश्चितच महाराष्ट्राच्या स्थानिक भूमिपुत्रांना या संकटापासून मुक्ती मिळून न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा जन आक्रोश मोर्चा येत्या 12 तारखेला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ओरिजिनल याच्या माध्यमातून आम्ही काढणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ओरिजिनल त्यांची आमची संयुक्त बैठक होती. आम्ही 12 सप्टेंबर 2025 रोजी महायुती सरकारचं जो कारभार चालला या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, ते जे कारस्थानं करतात, अन्याय अत्याचार करतात, खून, दरोडे, हाणामाऱ्या, बलात्कार, अशा ज्या शेतकऱ्यांवर अन्याय, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही, कर्जमाफी नाही, असे अनेक विषय घेऊन हनी ट्रॅप जो नाशिकमध्ये घडलाय, असे अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर आमचा मोर्चा आहे. म्हणून अख्ख्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जयंतराव दिंडे, DG Suryavanshi, Datta Gaikwad, Vasantbhau Gite, Nitinji आहेर, अंकुश पवार, ॲडव्होकेट रतन इचम असे सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचे पदाधिकारी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन दोन्ही पक्षाच्या संयुक्तिक मिटिंगा घेऊन जनजागृती चालू आहे. हा मोर्चा सक्सेस व्हावा आणि महायुतीचा जो कारभार आहे तो थांबवण्यासाठी हा आमचा मोर्चा असणार आहे.
NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.